हे चालले आमचे जेवण. नाश्ता आहे, नाश्ता आमचा.
दोन लाखाचे चेक.
कोणाला द्यायला लागला तुला काय? हा कर बा. चाललो आम्ही आता नाश्ता करायले. नऊ वाजताचाच नाश्ता, नऊ वाजताच नाश्ता आला. गाडी गाडीनं आणून दिला. हे आमची आई मागून ते बाबाने आणला.
पाणी आपल्याला लावून कसं घ्या, मोटर लावावं लागेल.
आपल्या सध्या असेल पाणी.
तिथं वायला येते ना पाणी येते का?
हं, यायला पाणी आहे ना.
पाणी आहे का बाटलीत त्या?
परत ते आपल्याला काढायला लागते हे का नाही?
ते असतील ताटं द्यायचं काही दिली असतील.
ते पाणी आणायसाठी गेले पियाले नाश्त्यासाठी. हे इकडं वावर आहे, हे माळ आहे ते इकडं आहे का? लाईक करा, कमेंट करा. हवाय कांदे करमत नाही घरी म्हणलं चला इथं इथं म्हणलं चला. हे लेकरं भाकरी खाराले. हे लय दुखा दुःख जीवाले होतं घरी. हा लय हातपाय असे हे होत जेवणाच्या तरी म्हणलं टेन्शन न घेता हे होईल. हां, एकदा या ना धुवून, एकच आणा धुवून.
सुद्धा ना मी हे पण नाही ना आलं सध्या.
हा एक एकच नाही
नाही नाही ठीक.
तिथं बाणा द्यायला आणला ना.
हे आता पाणी येऊन राहिलं.
डबी डुबी आता ठेवून द्या.
बाबा गेले तिकडं चालू करण्यासाठी.
ते डबी आहे आता हे
हा ती मोटर चालू करण्यासाठी गेले.
कोण आहे ते?
पाय इकडं राष्ट्रान कसं आहे
राहते.
तसं बंद आहे ना ते.
का माळ खोळ
लय लोक मोठं करू. लहान करायला लागते आता आम्ही.
लांब आलो इकडं.
बाळाचा फोटो घ्यायला लागतो.
त्या माळाचे
कोणतं म्हणलं इकडं? काय म्हणलं, कोणतं गाव?
दवणकडे आलो मग आता कोणतं आहे की माहिती.
दवंड.
काहीतरी गावच नाही सांगितलं.
गाव काय तरी चांगलं ध्यान नाही आपल्याला.
दवंड हे दवंड. हो, दवंडच हे वाय, पण इकडं हे
दवण साईडला हो, पण खेडं कोणतं आहे की बारामतीकडे म्हणा इकडे आलो.
बारामतीकडं.
हो, बारामती. बारामतीच आहे मग इथून जवळ. हा.
हो, बारामती, बारामतीकडं.
दवंडून आहेच कोणती बारामती, गाडी लागते की तिथून.
बारामती ते काय अजित पवार त्याचं हे.
हां, इकडं आलेलो आहोत.
हा, अजित पवार.
दोन जीवन सदाशिव.
पाणी आलं नाही की.
पण रान वांग आहे तसं नसते, उंच उंच होत असते ना.
नाही, हे भुईचं वांग आहे ना.
ते काटरिंग म्हणतात आमच्याकडे.
हा, हे असं भुईचं आहे, भुईचं वांग आहे.
हो का?
अरे आणि
हे चालले आमचे जेवण.
है ना मॉर्निंग.
नाश्ता आहे, नाश्ता आमचा.
दोन लाखाचा चेक.
कोणाला द्यायला लागला तुला का? <laughs> हा कर बा.